मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी mukta kadam. दोन हजार चौदापासून भाजपने देशभरामध्ये इतकं विष पेरलंय की आज देशातले तरुण मंडळी नथुराम गोडसे व्हायचे स्वप्न पाहत आहे. आणि काल तर चक्क एका वारकरी म्हणवणाऱ्या महाराजाने बाळासाहेब थोरात आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल अशा प्रकारची धमकी दिली.
तर बाळासाहेब थोरात, आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागला.
आता हा महाराज कोण आहे, ह्यांनी अशी धमकी का दिली आणि नथुराम गोडसे होणं म्हणजे काय होणं आहे, किती हाल करून घेणं आहे आणि हे सबंध बहुजनांना नथुराम गोडसे होण्याचे स्वप्न लावून स्वतःच्या लेकरांना विदेशामध्ये पाठवणारे लोक कोण आहे, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर हे काय झालं होतं आणि अशी का धमकी दिली गेली? तर सगळ्यात पहिलं म्हणजे संगमनेर तालुक्यामध्ये बाळासाहेब थोरातांचं नाव खूप मोठं आहे. बाळासाहेब थोरात त्यांचे वडील, त्यांनी हा जो संगमनेर तालुका आहे, संगमनेरचे सगळे जे काही साखर कारखाने आहे, शिक्षण संस्था आहे, कॉलेजेस आहे, हे सगळे हे थोरात त्यांच्या वडिलांनी आणि त्यांनी आणि आता त्यांची पुढची पिढी हे सगळं चालवत आहे. तर एक असं एक वारसा लाभलेलं एक कुटुंब आहे आणि बाळासाहेब थोरात हे कॉंग्रेसचे नेते आहेत. कॉंग्रेसमध्ये ते अध्यक्ष होते मागच्या वर्षी महाराष्ट्र प्रदेशाचे. तर ह्या संगमनेरमध्ये एक कीर्तन बोलवलेलं होतं आणि हे कीर्तनामध्ये कीर्तन करणारे हे महाराज होते संग्राम भंडारे म्हणून. हे संग्राम भंडारे कीर्तन करायला आलेले असताना कीर्तन चालू होतं आणि कीर्तन सुरू असताना कीर्तनाच्या मध्ये त्यांनी या सगळ्या लोकांची स्तुती करणं सुरू केली. कोणाची स्तुती? भाजपच्या लोकांची. विखे पाटील असतील किंवा मग एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, नितेश राणे, या सगळ्या गोष्टी, या सगळ्या नेत्यांबद्दल ते सततच कौतुकास्पद बोलत असतात, चांगलं बोलत असतात. आता हे लोक त्यांना आवडू शकतात, तो त्यांचा वैयक्तिक मुद्दा आहे, त्याच्यात आपल्याला जायचं नाही आहे. पण कीर्तन करायला बसल्याच्या नंतर वारकऱ्याची जी गादी आहे त्याच्यावर बसल्याच्या नंतर काय बोलावं काय नाही बोलावं याचे काही प्रघात या संतांनी, सगळ्या संतांनी घालून दिलेले आहे, तुकोबारायांनी घालून दिलेले आहे. तर हा महाराज गादीवर बसल्याच्या नंतर अध्यात्मावर बोलायचं, सज्जनांबद्दल बोलायचं, चांगुलपणाबद्दल बोलायचं, तर हे महाराज या सगळ्या सत्तेतल्या लोकांचं कौतुक करायला लागले. आणि त्यामुळे बसलेले जे लोक होते त्यांना असं वाटलं की आम्ही कीर्तन ऐकायला आलोय, आम्ही राजकारणावर ऐकायला आलेलो नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही कीर्तन ऐकावा, अध्यात्मावर बोला. असं काही लोक उठून उभे राहिले आणि ते म्हणायला लागले की महाराज अध्यात्मावर बोला. तसं बोलल्याच्या नंतर महाराजाचा इगो दुखावला, वाईट वाटलं, म्हणजे राग आला एकदम. म्हणजे तुम्ही कसं काय मला सांगू शकता, तू कोणाला सांगणार आणि मी जो अभंग सांगतोय तो तुला माहीत तरी आहे का? आणि असं म्हणत ते महाराजांच्या सोबतचेही काही लोक होते, त्या आरडाओरडा सुरू झाला त्या याच्यामध्ये. आणि असा आरडाओरडा सुरू झाल्याच्या नंतर सगळ्या लोकांचा गोंधळ झाला आणि ते कीर्तन जे आहे ते थांबलं काही वेळ. आणि मग नंतर मग ह्यांनी सुरू केलं, हिंदू धर्मावर हल्ला, हिंदू धर्मविरोधी लोक आहेत, असं तसं तसं.
म्हणजे याचा काय संबंध आहे? तुम्ही जेव्हा कीर्तनाच्या गादीवर बसलेले आहात त्या ठिकाणी बसल्याच्या नंतर तुम्ही कशाच्या गोष्टी कराव्या? जे लोक चांगले आहेत, प्रामाणिक आहेत, सत्यवचनी आहे त्यांच्याविषयी लोकांना सांगावं, लोकांना चांगले गुण आत आत्मसात करण्याबद्दल सांगावं. आपल्या या सगळ्या संतांनी प्रघात घालून दिलेला आहे. नसेल माहीत तर चौथीचं पुस्तक वाचावं त्यांनी, स्टेट बोर्डाचं चौथीचं पुस्तक. या पुस्तकामध्ये संतांचं कार्य म्हणून दुसऱ्याच पॅरेग्राफमध्ये दिलेलं आहे की संतांनी काय काम केलंय. तर लोकांमध्ये प्रेम, कम्पॅशन, एकमेकांबद्दल बंधुभाव, अहिंसा, त्याच्यानंतर मदत करणे, ब्रदरहूड, कोणीही उच्च नाही, कोणीही नीच नाही, आपण सगळे सारखे आहोत, हे सगळे गुण या संतांनी या महाराष्ट्रामध्ये इथल्या जनतेला जनतेच्या मनामध्ये घालून दिलेले आहेत. आणि त्यांचाच वारसा आज महाराष्ट्र मोठ्या अभिमानाने मिरवतो. आपल्याला माहिती आहे की इतर बाकीच्या राज्यांमध्ये अशी परंपरा नाही, तेवढी संत परंपरा महाराष्ट्राला लाभलेली आहे. आणि महाराष्ट्र जो प्रगत आहे म्हणतो, पुरोगामी आहे, खुल्या विचारांचा आहे, त्याच्यामध्ये या संतांचं खूप योगदान आहे. की जेव्हा चातुर्वर्ण्य व्यवस्था होती, एक वरचा वर्ग लय भारी, त्यांच्याच पाया पडायचं, त्यांचं सगळं ऐकायचं, असं सगळी व्यवस्था उतरंड होती जातीची, तेव्हा या संतांनी उभे राहिले आणि लोकांच्या बाजूने बोलायला लागले. तुम्हाला माहिती आहे तुकोबाराया हे किती ह्या सगळ्या उच्च नीचतेच्याबद्दल बोलायला लागले, किंवा जो काही तेव्हा सगळा पसरलेला शोषण होतं, लोकांना त्रास देणं होतं, ब्राह्मणांकडून जेव्हा भुलवलं जायचं लोकांना, याच्याबद्दल तुकोबाराया खूप बोलले. त्याच्यामुळे त्यांची गाथासुद्धा बुडवायला लावलेली आहे या लोकांनी. तुकोबारायांचे अनेक गोष्टी झालेल्या आहेत त्यांच्याबद्दल, त्यांना खूप त्रास दिला गेलेला आहे आयुष्यभर, कारण की ते हे सांगत होते की कोणीही भारी नाही, कोणीही खालचं नाही, सगळे सारखे आहोत आणि या सगळे भा भगवंताचे लेकरं आहोत, या पांडुरंगांचे लेकरं आहोत. आणि मग तो पांडुरंग हा सगळ्यांचा, आणि म्हणून तो आपण म्हणूया सर्वसामान्यांचा देव आहे. तो असा एकमेव देव आहे की ज्याला सगळेजण हात लावू शकतात, प्रत्येक कोणत्याही जातीची व्यक्ती तिथे जाऊन हात लावू शकते आणि दर्शन घेऊ शकते. या पांडुरंगाचं नाव घेऊन जेव्हा हे कीर्तनकार कीर्तन करायला बसतात तेव्हा त्यांनी हे जे सगळे आहे, संत एकनाथ आहे, संत ज्ञानेश्वर आहे, संत तुकाराम महाराज आहे, नामदेव आहे, मुक्ताबाई आहे, जनाबाई आहे, चोखोबा आहे, हे जे काही सगळे संत आहेत ना, या परंपरेमध्ये जे काही मी वाचलेलं आहे किंवा मला कळलेलं आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण आणि कुठल्याही प्रकारच्या राजकारण्यांबद्दल काहीतरी उगीचच बोलणं हे नाही येत. आणि जर येत असेल तर अत्यंत चांगले, अत्यंत काय म्हणूया प्रामाणिक असलेले कोणी लोक असेल तर त्याचं नाव घेऊ शकता. पण या ठिकाणी त्यांनी गुणगान सुरू केलं. यांचं याच्या आधीही तसं खूपदा झालेलं आहे की ते सतत गुणगान करत असतात. आता या महाराजांना नेमका कोणता पक्ष आवडतो, भाजप आवडतो का शिवसेना एकनाथ शिंदे आवडतो, ते त्यांचे दैवत आहे, हा त्यांचा वैयक्तिक मुद्दा आहे, ते असूच शकतात, घरी त्यांनी त्यांची पूजा करावी.
पण जेव्हा कीर्तनकार म्हणून ते गादीवर बसतात आणि लोकांच्या समोर त्या सगळ्या वेशामध्ये आलेले असतात तेव्हा लोकांना अध्यात्म याच्यावर ऐकायचं असतं, पण तसं ते झालं नाही आणि म्हणून हा सगळा गोंधळ झाला. आणि या गोंधळामध्ये ह्या माणसाने डायरेक्ट आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल अशी धमकी दिली. म्हणजे थोडक्यात ह्या महाराजांना म्हणायचं आहे की आम्ही कोणाचाही खून करू शकतो ह्याच्यासाठी. हे किती भयंकर आहे. आता तुम्हाला असं वाटेल की बाबा बरोबर आहे ना ते, काही लोकांना असं वाटतं, सगळ्यांना नाही वाटत. नथुराम गोडसे होणं सोपं आहे? जेव्हा नथुराम गोडसेने Gandhiji ंना मारलंय तेव्हा नथुराम गोडसेवर जे काय खटला चालवला गेला त्या खटल्याच्या दरम्यान नथुराम गोडसेची काय मेंटॅलिटी होती, त्याला फासावरच लटकवलेलं आहे. या देशातला पहिला आतंकवादी तो होता. या लोकांना आतंकवादी व्हायचं आहे का? एक कीर्तनकार आतंकवादी व्हायचे असे कसे काय संस्कार देऊ शकतो? आणि हे जे काही आहे, आज देशामधल्या अनेक तरुणांना Gandhijiंबद्दल द्वेष शिकवला जातोय आणि नथुराम कसा भारी होता हे शिकवलं जातंय. एक शब्दाने सांगा, नथुराम गोडसेंनी कोणत्या स्वातंत्र्य संग्रामात भाग घेतला की त्यांनी Gandhiji ंना मारलं? Gandhijiंना का मारलं याच्याविषयी जे तुमच्यापर्यंत पोहोचले ते तर सगळं खोटं आहे. म्हणजे तुम्हाला सांगितलं जातं की Gandhijiंमुळे फाळणी झाली, साफ चूक आहे. नथुराम गोडसेने गांधींना एकोणीसशे चौतीसलाच पहिल्यांदा मारलं, जेव्हा तर फाळणीचा विषय नव्हता. मग का मारायचा प्रय मारलं नाही, सॉरी मारायचा प्रयत्न केला चौतीसला, सात वेळा प्रयत्न झालेला आहे, चौतीसला, त्याच्यानंतर सदतीसला, छेचाळीसला, पंचेचाळीसला आणि अठ्ठेचाळीसला, सात वेळा. मग भा फाळणी झालेली नसतानाही पाच वेळा का मारायचे प्रयत्न केले गोडसेने? कारण Gandhiji सुद्धा हे जसं तुकाराम महाराज सांगतात त्याच विचाराने Gandhiji पण सांगायचे. हरिजनांचं काम त्यांनी सुरू केलं होतं, उच नीच कोणी नाही हे सांगत होते, सर्वांनी सगळ्यांनी सारखं राहा, सगळ्यांनी प्रेमाने राहा, हिंदू मुस्लिम एकतेवर Gandhiji बोलत होते. आणि ते म्हणत होते की काय टॉयलेट धुण्याचं काम भंग्यांना काय द्यायचं, तुम्ही सुद्धा ते काम करायला पाहिजे, म्हणून त्यांनी टॉयलेट साफ करणं, स्वच्छता करणं हे सगळं लोकांना जनजागृती केली होती. आणि हेच एका वर्गाला खटकलं की बाबा आम्ही कसं काय ते काम करणार ना, ज्या जातीला दिलेलं आहे तीच जात करणार, हे कसं काय सगळे एकसारखे असू शकतात, हे त्यांना खटकलं आणि त्याच्यामुळे त्याचा परिणाम आहे की Gandhiji ंची हत्या झाली. पण हे सांगू शकत नाही, कारण की हे सांगितलं तर काय होईल, हे सांगितलं तर लाज वाटेल ना बाबा, मग लोकांना असं वाटेल अरे चांगल्या माणसाला मारलंय, मग मग म्हणून सांगायचं फाळणी केली म्हणून. फाळणीचा आणि Gandhiji चा काय संबंध आहे? फाळणी होऊ नये म्हणून Gandhijiंना वाईट वाटलेलं आहे, प्रचंड विरोध केलेला Gandhijiंनी फाळणी नका करू म्हणून, आणि हे खोटं तुम्हाला सांगतात. आणि आज ह्याच खोट्यावर बेसिसवर लोकांना असं वाटतं हां म्हणजे नथुराम गोडसे म्हणजे भारी, कारण की Gandhijiंना मारलं आणि कारण की भारत पाकिस्तान. नथुराम गोडसेंनी कधी एका चळवळीमध्ये तरी भाग घेतलाय का?
एक भारताच्या लढ्यामध्ये, स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतलाय का? स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला होता तेव्हाचे Gandhiji आणि ही जी कॉंग्रेसची सगळी चळवळ होती त्याच्यामध्ये मोतीलाल नेहरू होते, त्याच्याने त्याच्यामध्ये काय म्हणूया भगतसिंग होते, त्याच्यामध्ये सुभाषचंद्र बोस होते. सुभाषचंद्र बोस यांनी Gandhiji ना महात्मा महात्मा सॉरी राष्ट्रपिता ही पदवी दिलेली आहे. सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद फौजेमध्ये Mahatma gandhi की जय, जवाहरलाल नेहरू की जय या घोषणा दिल्या जायच्या. सुभाषचंद्र बोस महात्मा गांधींना आपले वडिलांसमान मानायचे, बापू म्हणायचे. Mahatma gandhi त्यांना मुलासमान मानायचे. या खऱ्या गोष्टी आहे, कुठल्याही इतिहासाची पुस्तकं काढून वाचा, तुम्हाला कळेल. पण हा खरा इतिहास तुमच्यापर्यंत न येऊ देता खोटा इतिहास पसरवला आणि खोट्या इतिहासावर लोकांना, पोरांना भडकवलं आणि पोरांना आज असं वाटतं नथुराम गोडसे म्हणजे खूप भारी, आणि आता हे असे बोलायला लागलेले लोक आहे. म्हणजे क्लिअर कट धमकी दिलेली आहे त्यांनी थोरातांना, आणि ही धमकी दिल्याच्या नंतरही याच्यावर काही कारवाई झाली का? मी तर म्हणते यांनी धमकीच याच्यामुळे दिली कारण ह्याला माहिती आहे की आजचं हे गृह मंत्रालय, देवेंद्र फडणवीसांच्या अंडर येणारं गृह मंत्रालय, पोलीस यंत्रणा आणि राज्याचं देशाचं गृह मंत्रालय, हे सगळं आपण त्यांचेच गोडवे गातो, त्याच्यामुळे ते आपल्याला काही करणार नाही, मग आपण काहीही बोलू शकतो. नंतर जेव्हा या संग हा संग्राम नावाचा जो काही कीर्तनकार आहे सुकॉल्ड, त्यांना जेव्हा अनेक लोकांनी, कार्यकर्त्यांनी फोन करणं सुरू केलं आणि विचारायला, जाब विचारायला की कस काय हे बोलू शकतो, तो फोन बंद करून बसला म्हणे. त्याच्याविषयी पण लोक बोलले की अरे बघा बघा, हे नथुराम गोडसे होण्याच्या भाषा करतात आणि हे अशा प्रकारे फोन बंद करून ठेवतात. हे नथुरा Gandhiji ना मारणारे जे सगळे दहा अकरा जण होते, मारणारा एकच होता पण कट रचला होता या दहा बारा जणांनी. त्याच्यामध्ये सावरकर पण आरोपी होते. त्याच्यानंतर त्यांच्या विरोधामध्ये पुरावे सापडले नाही म्हणून ते सुटले. पण या सगळ्या जणांनी जे प्लॅनिंग केलं आणि ती जी प्रोसेस चालली ते जर का पाहिलं तुम्ही तर तुम्हाला कळेल की नथुराम गोडसे झाल्याच्या नंतर काय होतं. जसे ज्या प्रकारे नथुराम गोडसेला या देशामध्ये शिक्षा झालेली आहे त्याचप्रमाणे इतरही लोकांना ज्यांनाही व्हायचं असेल, या देशामध्ये आज वीस ऑगस्ट आहे, आजच्याच दिवशी नरेंद्र दाभोळकर यांना दोन हजार तेरा साली मारण्यात आलं होतं. ज्या व्यक्तींनी मारलेलं आहे, जे आरोपी आहेत ते आजही जेलमध्ये सडत आहेत. आणि हे असे मारणारे, हिंसा पसरवणाऱ्या लोकांचे काय हाल होतात तर ते जेलमध्ये जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं तुमच्या पोरांना नथुराम गोडसे व्हायचे स्वप्न देऊन हे सगळे भाजपचे नेते, म्हणजे फडणवीसांची मुलगी असेल, खूप चांगलं शिक्षण घेईल ते, तिने घ्यावं, अत्यंत चांगलं शिक्षण घ्यावं आणि देशाचं नाव रोशन करावं. भाजपचे इतर नेते यांचे मुलं हे सगळे विदेशामध्ये शिकतात मॅक्सिमम, ते सगळे वरच्या पदावर, ते कधीच धर्म वाचवायला येत नाही. देवेंद्र फडणवीसांची बायको तिथे त्या ह्याच्यासोबत रील बनवते मुख्यमंत्र्याच्या हाऊसमध्ये, त्या कंटेंट क्रिएटरसोबत एका, तेव्हा धर्म नाही खतऱ्यामध्ये येत. धर्म वाचवायला फक्त बहुजनांचे, जे अभिजन नाही आहे, जे वरच्या एका जातीतले नाही आहे, ते सगळे बहुजन, ह्या सगळ्या बहुजनांना धर्म वाचवायला लावायचं, त्यांना नथुराम गोडसे होण्याचे स्वप्न द्यायचे, त्यांना धर्म भारी हे ते लढवायचे एकमेकांमध्ये, आणि सगळी पोळी जी आहे ती एका वरच्या वर्गाने मस्त आरामात त्यांनी सगळं हे करायचं. हे जे काही चाललेलं आहे हे समजून घ्या आणि याच्यामध्ये फसण्यापासून वाचा. आणि हे जे कोण महाराज आहेत या भा महाराष्ट्राच्या वारकरी परंपरेला याच्यामुळे खूप मोठा बट्टा लागतोय. अजूनही खूप चांगले महाराज आहे, सगळे वारकरी असे नाही आहेत, पण काही वारकरी म्हणणाऱ्या लोकांनी हे असे कामं सुरू केलेले हे इलेक्शनच्या काळामध्ये दिसतंय. आणि असे अनेक लोक आहेत जे सच्चे, जे प्रामाणिक आहे, त्यांनी कधीही आपण वारकरी आपण वारकरी कीर्तनकार म्हणून जेव्हा मिरवतो तेव्हा जे कीर्तनाचं काम आहे तेच करायला पाहिजे, याच निष्ठेने येतात. कुणीही पैसा दिला, माझा प्रचार कर, हे कर, ते कर, त्याच्यामागे ते गेले नाही. हे असेच लोक आहेत की जे या देशाला आणि या राज्याला काहीतरी ठोस देऊ शकतील. या सगळ्या गोष्टींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. थोरातांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. ते म्हणतात मी काय Gandhiji होऊ नाही शकत, परंतु येस, जर का कोणी मारणारच असेल तर मी बलिदानही देऊ शकतो. तर हीच परंपरा आहे Gandhiji ंची, गांधींना मारणाऱ्या लोकांची. ते घाबरत नाही कोणालाही. घाबरणारे असते तर गेले असते आज भाजपमध्ये. जे घाबरणारे होते, जे सगळे नेभट होते, ते गेले भाजपमध्ये आणि आता तिकडे जाऊन त्यांचे त्यांचे दुखणे वेगळेच आहेत अजून, त्याच्यावर नंतर बोलूया. तर आज हा विषय होता. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. थांबते. Thank you so much. शक्य असेल तर तुम्ही चॅनलला आर्थिक मदत करू शकता. धन्यवाद.